Nylon Manja विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. चायना मांजाचा वापर टाळावा अकोला पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. चायना मांजामुळे पशुपक्ष्यांसह माणसांनाही दुखापत झाल्याच्या मोठ्या प्रमाणात घटना घडल्या आहेत. या आधारावर जिल्हा प्रशासनाने चायना मांजा विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. घातक असलेला चायना मांजाची विक्री करणाऱ्यांवर अकोला पोलिसांनी कारवाई केली आहे. अकोल्यातल्या रामदास पेठ पोलिसांनी 2 विक्रेत्यांसह मोठ्या प्रमाणात चायना मांजा जप्त केलेला आहे. अकोल्यामधल्या तेलीपुरा चौकातील गोल्डन पतंग सेंटरमध्ये हा चायना मांजा जप्त करण्यात आलेला आहे.
तेलीपुरा चौक येथील पतंग विक्रेता जे आहेत त्यांच्यावर कारवाई करून जो प्रतिबंधित मांजा आहे, चायनीज मांजा, जो की पतंग उडवताना जर यूज केला तर मोटरसायकल चालक यांचे दुखापतीस कारणीभूत आजकाल सर्रास ठरत आहे. त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करून एक 38 चायनीज मांजाचे बंडल आम्ही जप्त केलेले, त्यामध्ये 2 आरोपीवरती कारवाई झालेली आहे. आम्ही जिल्हा पोलीस अकोला जिल्हा पोलीस दलाच्या मार्फत आवाहन करतो की येणाऱ्या संक्रांतीच्या सणाच्या अनुषंगाने जे पतंग उडवितात त्यांनी चायनीज मांजाचा वापर करू नये.